ये वो चोला है.
नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं उत्कृष्ट सूत्रसंचालन कसं करावं याबद्दलचीच माहिती देणारा अत्यंत सुंदर, प्रभावशाली असलेला हा यूट्यूब व्हिडिओ. तर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाला आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. प्रथमतः सुरुवात, हातात तिरंगा असावा, ओठांवर जय हिंद असावा आणि मराठी मनामध्ये अभिमान असावा आणि भारतीय असल्याचा गर्व असावा. या प्रसंगी सूत्रसंचालकानं ही चारोळी उल्लेखित केल्यानंतर हे निवेदन करावं. भारत माता की, वंदे मातरम. भारत माता की जय आणि वंदे मातरम. आपण हा उद्घोष निवेदकानं सुरुवातीला केल्यानंतर असं त्यानंतर बोलावं, स्वातंत्र्याचा सुवर्णप्रभात. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना देशाला अथक परिश्रमातून, खडतर प्रवासातून, संघर्ष करून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आहे. त्याचंच औचित्य साधून आपण हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये साजरा करत आहोत. त्यासाठी थोर महात्म्यांच्या विचारांचं आपण स्मरण देखील तितकंच करणं गरजेचं आहे. आपल्या मनात देशप्रेम जागवणारा, स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाची, शौर्याची, बलिदानाची आठवण करून देणारा हा पवित्र मंगलमय दिवस. चला तर राष्ट्रभक्तीच्या या दिनी मंगलमय कार्यक्रमाची सुरुवात आपण करूया. 2. पाहुण्यांचं स्वागत. या प्रसंगी सूत्रसंचालकानं असं सूत्रसंचालन करावं. आपल्या करंदी खेबा, तालुका भोर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात आजच्या या विशेष राष्ट्रीय दिनी आलेल्या मान्यवरांचं, पाहुण्यांचं, पालक, ग्रामस्थांचं मनपूर्वक स्वागत करताना आम्हाला विशेष अत्यानंद होत आहे. देशभक्ती आणि प्रेरणादायी विचारांची शिदोरी घेऊन आज हे मान्यवर, पालक, ग्रामस्थ तसेच सृजन मान्यवर उपस्थित आहेत. चला तर टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं स्वागत करूया. प्रास्ताविक या प्रसंगी सूत्रसंचालकानं असं निवेदन करावं. कार्यक्रमाचा हेतू, आयोजनाची पार्श्वभूमी आणि आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगण्यासाठी अर्थात प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करतोय. जे प्रास्ताविक करणार आहेत त्यांचं नाव या ठिकाणी घेऊन त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावरती येऊन आपले विचार मांडावेत.
अध्यक्ष निवड. या प्रसंगी निवेदन असं करावं, प्रत्येक कार्यक्रमाला दिशा देणारा, मार्गदर्शन करणारा अध्यक्ष असतो. त्याच पद्धतीनं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून त्या अध्यक्षांचं नाव घेऊन यांची सर्वानुमते अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. आपण टाळ्यांच्या गजरात अध्यक्षांचं आपण स्वागत करूया. मान्यवर परिचय. या प्रसंगी सूत्रसंचालकानं असं सूत्रसंचालन करावं. आपल्या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या मान्यवरांचा थोडक्यात परिचय करून देणं ही माझी अर्थात निवेदकाची जबाबदारी आहे. तेवढ्याच आत्मीयतेनं आणि आदरानं मी मान्यवरांचं नाव, त्यांची ओळख या ठिकाणी आपण सांगून यांची माहिती आपल्या समोर या ठिकाणी मांडत आहे. दीपप्रज्वलन व भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन. या प्रसंगी सूत्रसंचालन असं करावं. ज्ञानाचे, तेजाचे प्रतीक म्हणजे दीप आणि राष्ट्रमातेच्या चरणी कृतज्ञतेचं नमन करणं म्हणजेच खऱ्या अर्थानं पूजन. आपण सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करून आजच्या या मंगलमय कार्यक्रमाची सुरुवात करावी. पुढील ध्वजारोहण, त्यानंतर ध्वजवंदन व राष्ट्रगीत. सूत्रसंचालकांना असं निवेदन करावं. चला तर मग आपण आपल्या राष्ट्रध्वजाला खरं तर मान देण्याची वेळ आलेली आहे. आपण सर्व उपस्थितांनी जागच्या जागी सावधान स्थितीमध्ये उभं राहून मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे. ध्वजारोहण झाल्यानंतर ध्वजवंदन, एक साथ झेंडे को सलामी दोगे, सलामी दो. आणि त्यानंतर राष्ट्रगीतासाठी सर्वांनी सावधान स्थितीमध्ये उभं राहावं आणि निवेदकानं त्या प्रसंगी अशी सूचना द्यावी, एक साथ सावधान, ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर, असं सूत्रसंचालकानं सांगितल्यानंतर राष्ट्रगीत गायनाच्या नंतर भारत मातेच्या या पवित्र तिरंग्यास त्रिवार सलाम करूया. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम. या प्रसंगी सूत्रसंचालकानं असं निवेदन करावं. देशभक्तीने भारलेली गाणी, नृत्य, भाषणे आणि नाट्यप्रयोग हे तर आजच्या दिवसाचे खरे रंग आहेत. चला तर आपल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आपण मनापासून आनंद घेऊया. प्रत्येक कलाविष्कारानंतर छोटेखानी कौतुकपर ओळख या ठिकाणी सूत्रसंचालकांना द्यावी. त्यानंतर मान्यवरांची भाषणं. या प्रसंगी असं सूत्रसंचालन करावं. आपल्या प्रेरणादायी प्रवासासाठी मार्गदर्शन आवश्यक असते. आजच्या या पवित्र दिवसाचं औचित्य साधून आपल्यातील काही मान्यवर या प्रसंगी आपले विचार मांडत आहेत. मी आदरपूर्वक आमंत्रित करतोय, जे मान्यवर मनोगत व्यक्त करणार आहेत त्यांचं नाव घेऊन यांना.
यानंतर शेवटी अध्यक्षांचं मनोगत. या प्रसंगी निवेदन असं करावं, संपूर्ण कार्यक्रमाचं अर्थात संकलन, मूल्यमापन आणि भविष्यासाठी दिशा देणारे शब्द अध्यक्षांच्या मनोगतातून या मंगलमय दिनी मिळणार आहे. मी त्यांना आमंत्रित करतोय. कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं नाव या ठिकाणी घेऊन त्यांनी मनोगत व्यक्त करावं. आणि शेवटी आभार प्रदर्शन. या प्रसंगी असं निवेदन करावं, कार्यक्रमाची सांगता करताना प्रत्येक सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं ही आपल्या सर्वांची संस्कृती आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये सहकार्य करणाऱ्या प्रत्येक व्यक्तींप्रती आम्ही आभार मानतो. त्या आभार प्रदर्शनासाठी मी आमंत्रित करत आहे त्यांचं नाव घेऊन की त्यांनी आभार मानावेत. आणि शेवटी समारोप. सूत्रसंचालकाने संपूर्ण कार्यक्रमाचं एक थोडक्यात एक 30 ते 40 सेकंदामध्ये समारोप असं निवेदन त्या प्रसंगी करावे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आज आपण सर्वजण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी केवा या ठिकाणी उपस्थित राहून आपण भारत मातेचा सन्मान या निमित्तानं केलेला आहे. राष्ट्रपुरुषांचं स्मरण या मंगलमय दिनी आपण करूया आणि हुतात्म्यांना आदरांजली अर्पण करून त्यांच्या स्वप्नातील आदर्श भारत देश खऱ्या अर्थानं आपण साकार करूया. त्यांच्या बलिदानातून व शौर्यातून 15 ऑगस्ट पहाट स्वातंत्र्याचे उजाडले आहे. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.